नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Moretainchya recipe चॅनलमध्ये.
चला तर मग व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी बेल आयकॉन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि सुरू करा Moretainसोबत आजची ही चवदार रेसिपी बनवायला.
चला तर मंडळी, आज आपण दुधी भोपळ्यापासून एक नवीन रेसिपी करणार आहे. ते म्हणजे लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत हे खाऊ शकतील अशा आपण दुधी भोपळ्यापासून रेसिपी करणार आहे. त्याच्यासाठी हा एकदम चांगला कवळा आहे, जास्त निबर नाही काही नाही, असा दुधी भोपळा घेतलेला आहे मी. आपण याला जास्त म्हणजे खिसून पण साल्ट पण काढणार नाही, कवळा आहे. आता त्याच्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पण सांगते. हे बेसन पीठ घेतलं एक वाटी, हिरवी मिरची घेतली, कोथिंबीर, ओवा, जिरे आणि लसण. आता आपण हे हिरवी मिरचीचं वाटण करणार आहे. हिरवी मिरची, लसण आणि जिरे, ओवा पण आपण याच्यामध्येच टाकणार आहे बारीक करायला. आता हे सगळं बारीक करून घेते. आलं हे असं हिरवी मिरचीचं वाटण आपण वाटून घेतलंय. आपण आता भोपळ्याचं ना हे बाजूचं बी कापून घेतलंय, इकाड्या साईडचं बी कापून घेतलंय आणि थोडं नुसतं चाकूनच थोडं वरचं वरचं काढून घेतलंय. आणि एकदम जास्त कवळा असलं तर गरज नाही काढायची, असंही आपण खिसून घेऊ. आणि धुवून घेतलेलं आहे. आता आपण ह्याचे दोन भाग केले, तर मी आता हे खिसून घेते. आणि ऐन वेळेवर खिसून घ्यायचं, म्हणजे काळा पडतो ना हा, तर आधी वाटण वाटून घ्यायचं, सगळे साहित्य जमा करायचं आणि नंतर आपल्याला हे खिसून घ्यायचं आणि डायरेक्ट लगेच सुरू करायचं करायला. भोपळा लगेच काळा पडतो कापून असा खिसून ठेवला की. हे असं आपण भोपळा खिसून घेतलेला आहे. आता लगेचच आपण सुरू करणार आहे. आपण आता कोथिंबीर टाकून घेऊ, हिरवी मिरचीचं वाटण केलेलं ते पण टाकू. आणि हे पीठ आहे का, तर आपल्याला म्हणजे पाण्याचा वापर न करता भिजवायचं आहे ना, तर जेवढं लागेल तेवढंच आपल्याला घ्यायचं आहे. आता आपण थोडीशी हळद आणि मीठ पण टाकू. मीठ टाकू आपण चवीनुसार, थोडीशी हळद टाकू आणि आता याला मिक्स करून घेऊ.
आणि ते वाटी भरून पीठ घेतलेलं आहे आपल्याला, तर टाकत राहायचं आहे आणि म्हणजे उरू पण शकतं किंवा अजून लागू शकतं. आपल्याला जेवढं बसेल तेवढं याच्यामध्ये करायचं, पाणी घ्यायचं नाही अजिबात. त्याचा ओलसरपणा आहे ना भोपळ्याचा, तर त्याच्यातच आपल्याला पीठ टाकून घ्यायचं आहे. आता आधी मी अर्धी वाटी टाकून घेतलं आहे, याला भिजून घेते. आता आधी आपण एक वाटी बेसन पीठ होतं ते पूर्ण घेतलं आहे, परत मी अर्धी वाटी घेतली तर त्याच्यातलं पण टाकणार आहे. म्हणजे भोपळ्याला खूप पाणी असतंय ना, तर पीठ लागू शकतं, त्याच्यामुळं आधी एक वाटी घेतली, पण मग जसं जसं आपल्याला लागन का तसं घ्यायचं, एकदमच टाकायचं नाही. हे आपण असं पीठ भिजून घेतलेलं आहे आणि ह्या वाटीनं आपल्याला 1.5 वाटी बेसन पीठ लागलेलं आहे. तर आता हे परफेक्ट झालेलं आहे. आपण तुम्हाला मी सांगितलंच नाही आपण काय करणार आहे, दुधी भोपळ्याच्या वड्या करणार आहे. म्हणजे लहानांपासून मोठ्यापर्यंत ही आवडणारी रेसिपी. अशा पद्धतीने एकदा नक्की करून बघा. आता हे पीठ आपलं एकदम छान झालेलं आहे. आपण आता करायला सुरुवात करू. आपण ह्या ताटाला ना तेल लावून घेतलेलं आहे, तेल लावून घेतलं ह्या ताटाला. आपण आता हे पीठ आहे ना याच्यामध्ये टाकून घेऊ. आपण आता थोडेसे वरून असे तीळ टाकून घेऊ त्याला. आपण इकडं ना गॅस पेटून कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये पाणी आणि अशी एक रिंग ठेवली. आता त्याच्यावर हे ताट ठेवून द्यायचंय आणि आता आपण याला वरून झाकण ठेवणार आहे. आता आपण ताट झाकून ठेवलं. किती वेळ लागतो का ते मी तुम्हाला वड्या तयार झाल्यावर सांगते. आपण आता ताट काढून घेऊ आणि हे पूर्ण मिश्रण आपलं चांगलं शिजलेलं आहे, याला लागत नाही काही नाही, तर आपलं एकदम छान शिजलेलं आहे, काय हाताला पण चिटकत नाही. तर याला ना एकूण 10 मिनिटं लागलेले, मस्त शिजलेलं आहे. आता आपण काढून घेऊ. आपण आता थंड करून घेतलेलं आहे, म्हणजे थंड केल्यावर वड्या पण आपल्याला चांगल्या कापता येते, आता पोळत पण नाही. आता आपण वड्या करून घेऊ याच्या. कसा तुम्हाला लहान मोठा आकार तुम्ही करू शकता. आणि याला अशा पण खाल्ल्या तरी आता हे शिजलंय पूर्ण एकदम, 10 मिनिटं ठेवलं होतं ना, छान शिजलेलं आहे.
आता याचा तुम्ही शंकरपाळ्यासारखा आकार करा किंवा चौकोनी करा, कोणता पण छानच आहे आणि मस्त भुसभुशीत झालेले आहे छान. अशा पण खाऊ शकता, छान लागतात. ज्याला तेलकट नाही आवडत का त्यांना अशा पण खायच्या. आता हे सर्व मी बाजूला अशा मोकळ्या मोकळ्या करून घेते. हे अशा आपण कापून घेतलेल्या आहेत, हे असा आकार आणला. आता याला ना असं खाल्लं तरी खूप छान लागते, पण मी तुम्हाला तळून पण दाखवते. आता तेल एकदम कडक असं गरम झालेलं आहे. आपण आता हळूच अशा वड्या सोडून देऊ, कारण अंगावर येऊ शकते. चांगला कलर आणायचा असं मस्त. कारण आधीच ते छान उकाडलेले आहेत, त्याच्यामुळे फुल गॅसवर तळायचं, आतपर्यंत तळतात ते. हे असं छान कलर आलेला आहे. थोडं जास्त तळलेले ते मी आधी काढून घेते. छान कलर आलेला आहे, आता आपण काढून घेऊ आणि राहिलेले अशाच तळून घेते. आता अशा प्रकारे दुधी भोपळ्याच्या खुसखुशीत वड्या तयार आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये कळवा.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच प्रकारच्या चवदार आणि चमचमीत रेसिपीसाठी सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कोणत्या रेसिपीज बघायला आवडतील. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.